अभिनेता गोविंदा यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण देशामधून, राज्यामधून त्यांच्या चाहत्यांची शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केलेली आहे. सकाळपासूनच त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या बंगल्याजवळ गर्दी केलेली होती, शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते. काही जे पडनाट्य आहेत, त्यांनी ढोल ताशे वाजवून आपल्या त्यांच्या गाण्यावरती त्यांनी डान्स केलेला आहे. सकाळपासून त्यांना लोकांचे शुभेच्छा येत आहेत. त्यांच्या क्षेत्रामधील फिल्मी स्टार लोक त्यांना भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत.
का डायलॉग बोलेगा. एक्चुअली मेरा सोशल मीडिया पे इंदौरी अजय देवगन के नाम से मेरा आईडी है. आप सभी लोग अपना प्यार दीजिए और हाँ, पसंद आया तो दिल में, नहीं तो दिमाग में भी नहीं, बस दुआ में याद रखना. ना चाहते सितारों की, ना नजरें हैं नजारों की, और आप जैसे लोगों का प्यार मिल जाएगा तो क्या जरूरत होगी हजारों की.
गोविंदा सराला किती बी हे करा, ते नंबर वन आहे आणि नंबर वनच राहणार. आणि त्यांचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे फॅन आहे. मी मालाडवरून आलो आहे, सुमित रामदास समुखराव. त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला. आणि त्यांना पायाला जखम झालेली, त्यामुळे पण आम्ही भरपूर टेन्शनमध्ये होतो आणि मी त्यांच्यासाठी लय प्रार्थना केल्या श्री प्रभू रामची आणि श्री आमचे हनुमानजी मारुती राया.
गोविंदाजींना तुम्ही भेटले का? शुभेच्छा दिल्या का?
हां, गोविंदा सरांना आता मी भेटले गेटच्या इकडे, हात वगैरे मिळवलो, ते 5 मिनटं येऊन गेले.